नमस्कार भावांनो, तुम्हाला ना नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला आज आपण चाललो रानात भावांनो. पिशवी घेतली, आता पिशवी घेतली गिंबलची, ह्यात पाणी बाटली टाकली. आता आता वर जाऊन आता तुम्हाला बेणं तुम्हाला म्हणलं ना काल बेणं तो तोडायचं. आता बेणं तो तोडलेला आपल्यावर झाले उशीर आता, तर झाला आहे उशीर आता. तर आपण जातोय रानात. तर रानात जर तुम्हाला दाखवतो आता रानात तुम्हाला कसं कसं विषय आता दाखवून जाऊन बघावं लागेल आपल्याला आता. हां, रानात जाऊन आता विषय सगळा बघावं लागेल आता काय काय झाले नाही नाही आपण बघितलं नाही अजून. आपल्याला वाजले तर बारा, त्यामुळे आता फादरला तोडायला लावलं बेनं तोडलं असेल. आता आज दिवसभर भावांनो आपल्याला मला एक तुकडं लावून काढून टाकायचं आहे, आज सगळं तुकडं लावून काढायचं आहे. गडीच भेटत नाहीत भावांनो, तुम्हाला खरं सांगतो गड्याचे लय अवघड झाले बा, गडीच भेटत नाही तर. हां, गडाचं एक लय सॉंग सत्तार झाले बा भावांनो, गडीच भेटत नाही तेव्हा आजकाल. हम्म असू द्या, आपण नाबर नाही नाबर आहे, नाबर नाही नाबर आहे. तर कसं होतं भावांनो, बोलताना बोलताना काय काय गोष्टी चुकते त्या तास पडतो, पण आपण त्या सगळ्याला खंबीर आहे, नाव हे करत नाही. चाललोय आता बघा भावांनो, तुम्हाला दिसत असेल चाललोय रानात मी. हां, रानात चाललोय. त्याचा बेन आहे तो तो तोडताना मी दाखवलंच तुम्हाला, मी सगळं वाहताना मी सगळं दाखवणार तुम्हाला, काय कसं बेन व्हायचंय, तुकडं करायचं बेन सगळं तुम्हाला सगळं तुम्हाला दाखवलं. तर हा पिशवी घेऊन चाललो. अण्णा येतो ना मग?
मकवान आणायला मकवान आणायला जायचं म्हणजे खाली गावात.
हा हां हां
मकवान आणल्यावर मग येतोय मग.
आलास तर तो
मकवान आणायला जायचं मग
मग कोण कुठं
खाली गावात.
काय मग कोण आणायचं काय?
मकवान पिकअपमध्ये मकवान भरून येतो.
होय, ये तेवढं दोन तीन तास रे आला तर. हां हां ये ये नक्की बरं का. हां, हा इथलं इकडे बघ, त्यांना म्हणलं मी या येता का, तर म्हणते मग म्हणते तर येतो म्हणते. तर मग आता बघू काय होतंय ते, पण असू दे आता फादर मीच आहे दोघं. तर आता भावांनो लाजू नका र, कोणत्या गोष्टीत असो, शेतीत असो, व्यवसायात असो, कोणत्या बी गोष्टीत लाजू नका. हो का, मी बोलताना लाजतोय का? नाही लाजत, कारण का आपल्याला कंपल्य कोण आणून दिलेलं हे एवढं एक ध्यानात ठेवा. मला भावानं <clears throat> एक चार तीन चार दिवस झालं ब्लॉगला आपल्या व्ह्यूज नाही, त्या शॉर्टला व्ह्यूज कमी होत चालले, त्या ग्रिप कमी होत चालली आपली. असं वाटतंय काय होतंय का नाही ते. आपल्या तीनशे एकोणचाळीस वाज दिवस आहे आपला, तीनशे एकोणचाळीस दिवस म्हणजे असं टार्गेट आहे ना तीनशे एकोणचाळीस दिवसाचं. तीनशे एकोणचाळीस दिवसाचं टार्गेट आज होईल का नाही, एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील का नाही त्याचं वाटते. पण बघू भावांनो, संयम आपला नेपार आहे, आपण नडत नाही, बघू काय होतंय ते. भिजवत भिजव नीट.
कोण नाही ब्लॉग आहे काय आहे? हा भावान तुम्हाला एक बघायचं का? हो का हे, हो का हे मस्की काय नाव तुमचं हो? <laughs> कसं लाजते ते वाघ आजकालची लेकर. हे तर हाय शेजारचं जर हाय मा भावानं तर तुम्हाला दाखवतो. हा दिसत असेल मागचं, हो का हो का दिसत असेल. हा मस्की आहे इथलं शेजारचं बांधकरी आपल्या पेजळ चालू हो ती त्यांची माणसं लाथेच लाथेच भावांनो. हम्म पण असू द्या, आपण बी हे कोणाला लाजत नाही भावांनो. कॅमेरा असो कशा बी असो, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्हाला बोलता आलं पाहिजे. तुम्ही जर बोलणार भावांनो तर तुम्ही कोणत्या क्षेत्रात लढत नाही, कोणत्या बी क्षेत्रात असो, व्यवसायात असो, शेतीत असो, कोणत्या बी, मी बोलायचं नाही विषय, तुम्ही नडला नाही पाहिजे. स्ट्रगल करता आली पाहिजे, मेहनत करता आली पाहिजे, तरच भावांनो तुम्ही कोणत्याही गोष्टीत सक्सेस होऊ शकता. एवढे ध्यानात ठेवा, मेहनत करता आली पाहिजे भावांनो, एवढे लक्षात असू द्या. आलो भावांनो तर राहणार बिना तोडायचं चाललंय तर तुम्हाला दाखवतो. आता तोडते तर आणि तोडलं नाही काय? तोडलं नाही बेन? हा नाही नाही, कांड कांड हा काय म्हणता? काय झालं, बंद पडली होती काय? होय, पाणी वडा ना काय? पाणी वडा ना काय नंतर? हा मोटर हा हा नदीचे म्हणतोय ना मी. हा हा कॅनवरची बंद पडत होती काय? कॅनवरची? हा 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 बर. मोटरीचं जरा भाव नका तुम्हाला काय म्हणतात, उन्हाळ्यात ताप होतं मोटर सगळ्या शेतकऱ्या भावांना उन्हाळ्यात ताप होतो. बंद चालू बंद चालू की फेज होतं कमी, त्या व्होल्टेज आले कमी झालं ती होत होतच भावानं. त्यामुळं हे असू द्या, ते लक्षात घ्या सगळं भावानं. तुम्हाला जमत असलं तर मग मोटरच्या हात हात घालत जावं, तुम्हाला एक ध्यानात ठेवा. मग जर तुम्हाला जर लाईटीचं जर जमत असलं तर तुम्ही हात घालत जावा, नाही तर काय नाही पावा तुम्हाला पैसे जास्त जाऊ द्या. त्यामुळं वायरमॅनला बोलवून आपलं भरा काढून घेत जावा. मी तर आपला लांबनच उभा असतो, डायरेक्ट वायरमॅनला फोन करायचा आणि आपलं करून काम घेत असतो. आपल्याला तर जमतच नाही, त्यामुळं हे ध्यानात घ्या.
हो भावांनो, आता वडील वडील पेन. तर आता आपण मी आलो आता आता आपल्याला पेन आता साळावं लागणार आणि पाचोळा काढावं लागणार आहे. तुम्हाला काय हाय रिअलिटी शेअर करतो भावांनो, मी काय खोटं शेअर करत नाही ना, कोणची गोष्ट आपली मा फेक नसते, हाय ही रिअलिटी गोष्ट शेअर करतोय. हां, दोनशे पासष्टचं बेन आहे भावांनो, दोनशे पासष्टचं बेनं लावायचं आहे आता. बेनं बघ कोपऱ्यापर्यंत वाहत घेऊन जायचं आहे भावांनो. आता तुम्ही बघा, आता तिथनं वाहन वाहन घे भरायचं, वाहत घेऊन जायचं आता खांद्यावर किंवा आता गाडी बघू, आता गाडी भेट आहे, गाडी न्यायचं कसं न्यायचं आता बघू. फादर म्हणतो त्याच्यावर. हम्म बागतंय का एवढ्यात का नाही बागत? ही बेन बागत नाही ना हे एवढं? हा, आज बेन तोडायला दिवस जाईल काय? हे दोन बेन तोडायला जाईल. हा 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 वाळत नाही ना आज वाहन बेन बेन हो का तुम्ही बघू शकता बेन एवढं झालं बेन. आज आता इकडे दिसत तुम्हाला बेन तोडलेलं आहे. अजून फादर म्हणते बेन काय परत नाही, अजून तोडावं लागेल. तर भावांनो काय करू आपण आता काढू पाचाळा, तुम्हाला दाखवतो मी पाचोळा काढताना. तर भावांनो मी आता करतो गिम्बल सेट, बॅक कॅमेरा लावतो, मी तुम्हाला काम करताना काय दिसेल. तर भावांनो तुम्ही फक्त भावांनो आपण हाय रिअलिटी शेअर करत असतो भावांनो, मी तर कोणतं फेक शेअर करत नाही ना, कोणती गोष्ट फेक सांगत नाही, तुम्हाला हाही माझी लाईफस्टाईल शेअर करतो भावांनो. तर भावांनो लावतो मी बॅक कॅमेरा.
तर भावांनो मी केलं गिम्बल सेट, तर तुम्हाला दिसत असेल सगळं, वडील बी दिसत असेल. तर मी इथं इथं जाऊन हो इथं जाऊन पाचोळा काढणार आहे. तर तुम्हाला मी काम करताना काय सगळं काय दिसेल. आता तुम्ही हे का नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये फास्ट मोशन दिस दिसेल सगळं. तर भावांनो मी दाखवतोय तुम्हाला सर्व काय, तुम्ही फक्त बघून घ्या.
तर भावांनो बघितलं असेल आजचा ब्लॉग तुम्ही कसा केला मी ते आज तुम्हाला दा दाखवतो पाचशे सवळताना मा व्हिडिओमध्ये तुम्हाला फा फास्ट मोशनमध्ये दिसून जाईल भावांनो. तर भावांनो मेहनतील को कुठे लाजू नका, कोणत्या क्षेत्रात असो, शेती असो, व्यवसायात असो, कोणत्या बी गोष्ट असो भावांनो ना लाजू नका. हो का भावांनो, पूर्ण मा तीस मिनिटाचा व्हिडिओ आहे स्लो मोशनला, पूर्ण फास्ट मोशनला, हो का स्लो मोशनला फास्ट मोशनला. त्यामुळे भावांनो कोणत्या क्षेत्रात असो, व्यवसाय शेतीत असो, कोणत्याही क्षेत्रात लाजू नका. बा कमी पल्ल्या कोण आणून देत नाही भावांनो, कष्टाला का करावं लागणार, महिना मेहनत करावं लागणार. एक ना एक दिवस जरी यश एकदाच एक दिवस भेटतंच भावांनो. त्यामुळे भावांनो कुठंच लाजू नका. हो का भावांनो, पूर्ण घामाघूम झालोय. तुम्हाला वाटत असेल की कुठं घाम आहे काय नाही, नाही भावांनो, हो का घाम आलाय मला. हो का भावांनो, का आपलं आजचा ब्लॉग झाला पाच सवळायला, अजून बी सवळायचे मला. आता व्हिडिओची बा खूप मर्यादा बी असते यूट्यूबची, त्यामुळे तुम्हाला काल बी सांगितलं आज बी सांगितलं व्हिडिओची मर्यादा असते, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ बंद करावं लागणार. नाही तर तुम्हाला भावांनो दिवसाचे पूर्ण डा दाखवलं असतं, बिना हातरण्यापर्यंत पूर्ण लागण होण्यापर्यंत तुम्हाला व्हिडिओ दाखवला असतं भावांनो. तर कसं असतं व्हिडिओची काही मर्यादा असतात की किती मिनिटाचा असावं, काय मिनिटाचा असावं, ज्या लय बी दाखवून मग बा व्हिडिओ तुम्हाला बघायला बघायला आवडलं पाहिजे. काय काय व्हिडिओ बघताना स्किप करून जातात, त्यामुळे मोठा व्हिडिओ असले की माणसं बघत नाही, त्यामुळे स्मॉल व्हिडिओला माणसं लगेच पूर्ण व्हिडिओ बघतात. त्यामुळे भावांनो आपल्या व्हिडिओला कसं वाटलं असं असं नक्की सांगा भावांनो. आजचा ब्लॉग आपला इथंच संपत आहे भावांनो. तर मग तुम्हाला आज पाच सहा बेना सहा सवळा आपला या दिवस जाणार आहे पूर्ण. आज पूर्ण आज आता <clears throat> एक गुंठा बेना सवळायचं भावांनो. तर भावांनो हो का मी काय फालतू शेअर करत नाही, कोणाचं कॉपी पेस्ट करत नाही, कोणाचं हाय जेन्युइन आपला ब्लॉग जे तसं धावतोय तसं आपले रिअल जसे रिअल लाईफस्टाईल मी जगतोय तशी तुम्हाला रिअल लाईफस्टाईल मी दाखवतोय भावांनो. हो का मी कोणाचं ब दुसऱ्या का रानात जाऊन कोणाच्या ब- रानात जाऊन मेहनत करत दावत नाही, स्वतःच्या रानात स्वतः मी मेहनत करून मी तुम्हाला एक शेअर करतो. शेतकऱ्याची काय मेहनत असते, शेतकऱ्याचे कसं कसं मा मा हाल असते ती तुम्हाला दाखवतो भावांनो. माझ्या ही भावांना शेतकरी भावांना मग सगळ्या बा दुनियाला कळावं म्हणून माझं एक यूट्यूबच्या माध्यमातून आपली मराठी तडका हे माध्यमातून मग दा दाखवण्याचा एक प्रयत्न आहे भावांनो. हे कळावं की शेतकऱ्यांना किती कष्ट असतात, किती किती मेहनत करावी लागते शेतकऱ्यांना भावांना, ती तुम्हाला मा माझा एक दाखवण्याचा प्रयत्न आहे भावांनो. मग मी काय असं मी मला मी मोठं व्हावं म्हणून मी दावत नाही भावांनो. मला काय तुम्हाला मग मी सांगतोय भावांनो, आपलं भावा का तीनशे एकोणचाळीस दिवस टार्गेट आहे भावांनो. हो का जरी मॉनिटाईज जर नाही झाला झाला चॅनल, जर <clears throat> subscriber वा नाही वा झाले तर आपण मी व्हिडिओ डेली टाकत जाणार, आपले ब्लॉग डेली येतील भावांनो. ज्या जशी लाईफस्टाईल आहे तशी झाली, वर्ष लागू, दोन वर्ष लागू, तीन वर्ष लागू भावांनो, आपल्याला काय घेणं देणं नाही. आपली मेहनत आपली सोडायची नाही. आपण तुम्हाला सांगतो कोणत्याही क्षेत्रात व्यवसाय असो, शेती असो, आपली मेहनत सोडायची नसते भावांनो. यश एक ना एक दिवस भेटत असतं. त्यामुळं तुम्ही सांगतो तुम्ही कोणत्या बी मेहनत सोडू नका, यश एक ना एक दिवस भेटत असते. यशाला काय ती येऊन जवळ येतच, तुम्ही फक्त मेहनत सोडायची नसते भावांनो. तुम्हाला एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. भावांनो तुम्हाला आपले ब्लॉग कसा वाटला आजचा ब्लॉग, तुम्हाला मी काय फालतू शेअर करत नाही, हा हे आपला लाईफस्टाईल जशी शेअर करतोय हो का.
तुम्हाला वारं मरणाचं येतंय, कसं वा वा वारं येतंय तुम्हाला तसं शे शेतकरी शेतकरी रॉयल शेतकरी लाईफ म्हणजे भावानो लय ब्रँड बी असते एक. तुम्हाला दृश्य सांगितलं मनाचा राजा म्हणजे शेतकरी असतो, पण कष्ट बी तसेच असते भावानो. मनाचा मा दुसऱ्या माणसाला वाटतं शेतीसारखी सुख नाही सुख नाही, तसं नाही भावांनो. शेतकी का केली तर आपल्या मनाचा मा मना मनाचा मालक असतो शेत शेतकरी. जा जावं जावं उठल तेव्हा शेतात जावा जावा मनाला जावं वाटेल तेव्हा घरी क मा बंधन नाही त्याला. पण तसं असतं मामा, त्याला कष्टाशिवाय पर्याय नसतो भावानं. शेतकरी राजा आहे, तुम्हाला दिसतेला बाहेरच्याला, पण शेतात कष्ट करावं लागतं. ज्या शेतकरी शेतकरी करतोय ना त्याला शेतकऱ्याला माहिती कसं किती कष्ट असतं. त्यामुळे भावांनो तुम्हाला कसा वाटला आजचा भाव ब्लॉग भावांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, नक्की करा करा भावांनो. सबस्क्राईब करी नका, बेल आयकॉनचं नोटिफिकेशन ऑन करा भावांनो. आपलं रोजचं डेलीच ब्लॉग तुम्हाला पहिले नोटिफिकेशन येईल भावांनो. कसा वाटला आजचा ब्लॉग भावांनो नक्की सांगा जाऊ भावांनो. आपल्या भावाला सपोर्ट करा, शेअर करा नक्की. आपली व्ह्यूज कमी होत चालेल भावांनो. तो हो का मी म्हणतो मला लगेच चॅनल मॉनिटाईज हो, पण तसं नसतं भावांनो. तुमचा सपोर्ट असल्याशिवाय चॅनल लगेच मॉनिटाईज होत नाही, सबस्क्राईब वाढत ना वाढले तुमचा सपोर्ट असल्याशिवाय सबस्क्राईब वाढत नसेल भावांनो. तुम्ही सपोर्ट करा, चॅनल सपोर्ट करा, मराठी तडका सपोर्ट करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. तुम्हाला आपली मा आपली रिअल मा मा लाईफस्टाईल शेअर करतो मी, का फालतू शेअर करत नाही, कॉपी पेस्ट कोणा शेअर करत नाही भावांनो. तर मग आपली मेहनत जर चांगली आहे तर तुम्ही सपोर्ट केला पाहिजे भावांनो. तुम्ही काय तुम्हाला मेहनत मी काय ना जी जेन्युइन ब्लॉग करते, जी जे रिअल कॉन्टेंट क्रिएशन करते त्यांना सपोर्ट करा. मला नाही अजून जे अनेक यूट्यूबर आहेत जे रिअल लाईफस्टाईल जे शेअर करतात तुम्हाला त्यांचे ब्लॉगला सपोर्ट करा, मग फॉलो करा चॅनलला फॉलो. आपले I D भावांनो धीरज जाधव त्र्याहत्तर ऑफिशियल बॉय, आपले इंस्टाग्राम फॉलो करा. आपले डेलीचे मोटिवेशनचे व्हिडिओ असतात भावांनो, तर तो तुम्हाला ते दिसेलच, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. तर भावांनो आजचा ब्लॉग कसा वाटला तर भावांनो भेटूया ना नंतरच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉग नंतर ब्लॉगमध्ये. तर भावांनो तर मग भेटूया ना उद्याच्या ब्लॉगमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे ऑप्शन ऑन करा, म्हणजे पहिले मग ब्लॉगचे ऑप्शन तुम्हाला डेलीचे ब्लॉग तुम्हाला येतील लवकरच लवकरच उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव भावांनो. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये भावांनो.